श्री गुरुदेव दत्त. दुसऱ्यांशी चांगले वागूनही लोक आपल्याशी वाईट का वागतात? आपण चांगले तर जग चांगले ही थोरामोठ्यांची शिकवण आपण बऱ्याचदा अंमलात आणत असतो. परंतु बऱ्याच वेळा असा अनुभव येतो की कितीही चांगले वागा पण लोक आपल्याशी वाईटच वागतात. असे का? हा प्रश्न आपल्याला पडतो आणि चांगुलपणावरून आपला विश्वासच उडत जातो. याविषयी मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. एका गावामध्ये एक तरुण राहत असतो. तो तरुण अतिशय साधाभोळा आणि प्रेमळ होता. कोणी कसेही वागो पण त्याने आपला चांगुलपणा कधीच सोडला नव्हता. परंतु एक वेळ अशी येते जेव्हा संयमाचा बांध फुटतो आणि आपल्याला स्वतःच्या चांगुलपणावर त्याला राग येऊ लागतो. मन व्यवहारी होते, स्वार्थी होते, परंतु हा बदलही आपल्याला सहन होत नाही, कारण चांगले वागणे हा आपला स्थायी भाव असतो. त्या तरुणाच्या बाबतीतही तेच झाले. तो अतिशय अस्वस्थ होऊ लागला होता. त्याने गावातल्या एका साधूबाबांकडे जाऊन शंकेचं समाधान करायचं ठरवलं. साधू महाराजांनी त्याला आपल्या सदऱ्याच्या खिशातील एक अंगठी दिली आणि म्हणाले, पुढचा आठवडाभर तू ही अंगठी तुझ्याजवळ ठेव आणि त्याची किंमत किती मिळू शकेल याचा शोध घे. आणि फक्त काही केल्या ही अंगठी विकू नकोस. त्याने विचारलेला प्रश्न आणि साधूबाबांचं आलेलं उत्तर यात काहीही परस्पर संबंध नसताना साधू महाराजांनी दिलेलं काम पाहून तो तरुण थोडा निराशच झाला. परंतु त्याने दिलेलं काम पूर्ण करायचं ठरवलं. तो एका व्यापाऱ्याजवळ गेला. त्याला अंगठी दाखवली. तो त्या अंगठीचे 1000 रुपये देईन म्हणाला. तरुण मुलगा दुसऱ्या व्यापाऱ्याकडे गेला. त्या व्यापाऱ्यानेही 10,000ची बोली लावली. तिथून तो एका सोनाराकडे गेला. सोनाराने ती अंगठी नीट पाहिली आणि म्हणाला, 1 लाख रुपये देतो, पण ती अंगठी मलाच विक. तरुण मुलगा गोंधळला. तिथून पुढे तो एका जवाहिराकडे गेला. त्याने मोल ठरवायला वेळ लावला, पण त्याने जे उत्तर दिले ते ऐकून तरुण जरा चक्रावलाच. जवाहीर म्हणाला, माझी सगळी संपत्ती मी तुला देऊन टाकेल, पण अंगठीचे मोल मला फेडता येणार नाही. हे ऐकून गोंधळलेला तरुण साधू महाराजांकडे परत आला. त्याने सगळी हकीकत सांगितली. त्यावर साधू महाराज म्हणाले, बाळा, अंगठीची किंमत ज्याने ज्याने तुला त्याच्या कुवतीनुसार सांगितली तो खरा रत्नपारखी होता. त्याने ही अंगठी अमूल्य आहे असे सांगितले. याचाच अर्थ आपले गुण ओळखणारा आणि त्या गुणांची कदर करणारा तेवढाच गुणवान असावा लागतो. जे लोक तुझी किंमत करत नाही ते त्यांच्या कुवतीप्रमाणे तुझ्याशी व्यवहार करतात. मात्र जे तुला ओळखतात ते तुझी किंमत, योग्यता समजतात.
तू सर्वात प्रथम तू स्वतः एक अंगठी आहेस असे समज. तुझी किंमत सामान्य व्यापाऱ्याने ओळखावी अशी अपेक्षा करू नकोस. तू तुझा चांगुलपणा कायम ठेव. कोणीतरी रत्नपारखी आयुष्यात नक्कीच भेटेल. एक गोष्ट सदैव लक्षात ठेव की रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या विचारांची पाठराखण काही उपयोगाची नसते. तुम्ही चांगले आहात की वाईट आहात याचा विचार कधीच करू नका. कारण लोकांना गरज पडली की ते तुम्ही त्यांच्यासाठी चांगले होतात आणि गरज संपली की तुम्ही वाईट होतात. आपण पायाने चालतो तेव्हा प्रवास होतो, हृदयाने चालतो तेव्हा ती यात्रा होते आणि भान हरवून चालतो तेव्हा ती वारी होते. माणूस हा एक अजब रसायन आहे. जर आपल्याला एखादा व्यक्ती आवडला असेल तर आपल्याला त्याचे दोष दिसत नाही आणि नाही आवडला तर त्याचे चांगले गुण देखील आपल्याला दिसत नाही. नेहमी मन निर्मळ ठेवा व प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवले तरी एक नेहमी लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या पाठीशी नेहमी सत्य उभे असते. माझं चुकलं हे शब्द समोरच्याच्या काळजाला स्पर्श करतात, परंतु हे शब्द म्हणण्यासाठी फार मोठे सामर्थ्य लागते. हे सामर्थ्य सर्वांमध्येच यावे ही गुरुदेवांचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.